नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजची व्हिडिओ पाहू काय आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचं मोठं गिफ्ट काय आहे पाहू. निवृत्त आणि डेथ ग्रॅच्युइटी लाभ मिळणार. केंद्र सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये UPS समाविष्ट असलेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत OPS निवृत्त आणि डेथ ग्रॅज्युटी लाभ मिळणार आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी बुधवारी ही माहिती दिली. UPS ही केंद्र सरकारने नुकतीच 1 एप्रिल 2025 पासून लागू केलेली नवीन पेन्शन योजना आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना खात्रीशीर पेन्शन मिळावी हा यामागचा उद्देश आहे. ही योजना राष्ट्रीय पेन्शन प्रणालीच्या NPS चौकटीत आणण्यात आली आहे. NPS आणि ओल्ड पेन्शन स्कीम OPS या दोन्हीचे काही सामायिक एक फायदे एकत्र करून ही योजना तयार करण्यात आली आहे. दरम्यान UPSमध्ये सामील असलेल्या केंद्रीय कर्मचारी आता केंद्रीय नागरी सेवा नॅशनल पेन्शन सिस्टम अंतर्गत ग्रॅज्युटीचा भरणा नियम 2011 अंतर्गत निवृत्त आणि मृत्यू ग्रॅज्युटीसाठी पात्र असतील. यानंतर UPSमध्ये सामील होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 25 लाखापर्यंत ग्रॅज्युटीचा लाभ मिळेल, असे सिंह म्हणाले. All India NPS employees federation अध्यक्ष मनजीत सिंग पटेल यांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं. सरकारने उचललेलं हे ऐतिहासिक आणि अत्यंत आवश्यक पाऊल असल्याचं त्यांनी सांगितलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.